महाराष्ट्राच्या निवडणुकीचा निकाल 23 तारखेला लागला. 23 तारखेनंतर आज साधारण 30 तारीख उजाडली आहे. अद्यापही महाराष्ट्राला मुख्यमंत्री व राज्य सरकार मिळालेलं नाही. महाराष्ट्राचे जे काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत ते आपल्या दरेगावी कालच आलेले आहेत. या गावामध्ये कालपासून त्यांचा मुक्काम आहे. आज आपल्याला जे माहिती मिळाली की मुख्यमंत्री हे प्रचंड आजारी आहेत, त्यांच्यावरती वैद्यकीय उपचार सुरू आहेत. साधारण 105 डिग्री टेम्परेचर त्यांना आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे काल रात्री 2:30 वाजेपर्यंत मुख्यमंत्री जागे होते. त्यांना मिठाच्या पट्ट्या लावल्या जात होत्या असं ते त्यांच्या जे जवळचे आहेत त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट, आत्ताच काही डॉक्टर्स आलेले आहेत, त्यांना सलाईनही लावलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये राज्य सरकार स्थापन व्हायला वेळ लागत आहे हे नक्कीच. आपल्याला असं वाटत होतं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काहीतरी नवीन एक बंड करतील किंवा वेगळी काही घोषणा करतील असं वाटत होतं, परंतु सध्या असं काही दिसत नाही आहे. मुख्यमंत्री आजारी असल्यामुळं महाराष्ट्रातील अनेक मोठे मोठे नेते इथं त्यांना भेटायला आले होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिंदे गटाचे प्रतोद जे आहेत दीपक केसरकर हे इथं आले होते. त्यांना महाबळेश्वरवरूनच परत जावं लागलं होतं. अनेक जिल्ह्याचे तालुका अध्यक्षही इथं आले होते. त्या तालुका अध्यक्षांना काही लाडक्या बहिणी पण आल्या होत्या, त्यांनाही परत जावं लागलेलं आहे. मुख्यमंत्री हे कुणालाही भेटलेले नाहीत, ते घरातनं बाहेर पडलेले नाहीत. त्यांचं स्पष्ट जे जवळचे लोक आहेत ते सांगतात की मुख्यमंत्री इथं आरामाला आलेले आहेत. मुख्यमंत्री ज्यावेळेस भेटायचे ते त्यावेळेस मुंबईमध्ये भेटत असतात. इथं केवळ आराम हाच उद्देश असल्याचं सांगितलं जातंय. मात्र आजारपण हे तर कारण असेलच, पण दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्र्यांचं काहीतरी वेगळं प्लॅनिंग आहे हे नक्कीच म्हणावं लागेल. कारण का मुख्यमंत्री एका बाजूला राज्य शासन स्थापनेची तयारी होत असताना ते त्यांच्या दरेगावीत आहेत आणि not reachable आहेत, म्हणजे कुणाशीही बोलत नाही आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री नेमकं काय बोलणार आहेत, उद्या तरी माध्यमांशी बोलून आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत का, का मुंबईमध्ये जाऊन आपली भूमिका स्पष्ट करतील, हे आता आपल्याला बघावं लागेल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे त्यांच्या दरेगावी कालपासून आलेले आहेत. कालपासून त्यांना ताप चढलेला आहे, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. आत्ता काही वेळापुरती त्यांना सलाईन लावलेलं आहे. त्यांचे फॅमिली डॉक्टर RM Parte आपल्या समवेत आहेत. ते नेमकी मुख्यमंत्री हे काय, मुख्यमंत्र्यांना नेमकं काय झालंय, कसे उपचार चालू आहेत, आपल्याला सविस्तर माहिती देतील. डॉक्टर साहेब, मी स्वागत करतो. नेमकं आपण काय सांगाल, मुख्यमंत्री साहेबांना काय झालंय?
माननीय एक मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना common cold, fever, throat infection खूप. आणि जॉईंट पेन्स वगैरे असा त्रास चालू आहे.
बर.
हां.
खरं तर कालच मुख्यमंत्री आले, काल आपण आलो नव्हता, आज आज तुम्ही सकाळी आलेला आहात.
आज सकाळी आलो होतो. होय होय.
सकाळपासून नेमकं मुख्यमंत्री कसे आहेत? कारण का काल रात्री मी पण इथं होतो, पण 2:30 वाजेपर्यंत मुख्यमंत्री जागे होते. आज नेमकी मुख्यमंत्र्यांची परिस्थिती काय आहे?
आत्ता सकाळी थोडी जास्तच होती, परत मी तापोळ्याला जाऊन सगळे औषधं घेऊन आलो आणि आत्ता आम्ही IV लावले.
बर बर.
IV लावल्यापासून त्यांना जरा बरं आहे त्या.
अच्छा. बर.
हां,
नेमका त्रास काय काय होतोय मुख्यमंत्र्यांशी? तुमचं किती वेळ बोलणं झालं? मुख्यमंत्री साहेब तुम्हाला काय काय म्हणाले ते जरा सांगा ना.
तसं आमची चर्चा जशी होते बसल्यानंतर तशाच चर्चा चाललेल्या होत्या.
बर. बर.
बरं का, काय काय होते, काय काय सांगितलं.
अच्छा. बर, नेमका त्रास काय होता?
मग
साहेब काय सांगितलं तुम्हाला नेमकं? साहेबांना काय?
साहेबांनी सांगितलं घसा खूप दुखतोय, सर्दी आहे, कॉमन कोल्ड आहे, फिवर आहे, जॉईंट पेन आहे.
बर. अच्छा. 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 आता औषध उपचार कसे चालू आहेत?
आता औषधं योग्य प्रकारे चालू आहेत की ह्या आजारावर व्हायरलवर जी ट्रीटमेंट दिली जाते ती बरोबर चालू आहे.
अच्छा. अच्छा.
कारण त्याच्यामध्ये अजून सरकारी दोन डॉक्टर आहेत, त्यांचे दुसरे एक बरोबरचे दोन डॉक्टर आहेत, मी आहे, म्हणजे सगळ्यांच्या सल्ल्याने व्यवस्थित चाललंय.
बर. अच्छा. महाराष्ट्रामध्ये खरं तर म्हटलं तर जॉईंट पेनची एक साथ आलेली आहे, बऱ्याच लोकांना हा जॉईंट पेन होतोय, त्या बाबतीत काय सांगाल नेमकं?
आहे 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 आहे. जॉईंट पेन काय झालं, हल्ली बऱ्याच लोकांना ॲनिमिया आहे, म्हणजे रक्त कमी असणं, कॅल्शियम कमी आहे, म्हणजे हाडाला कॅल्शियमची गरज असते.
ओके. बर. ओके.
ह्या काही गोष्टींची खूप आपल्या लोकांना गरज आहे, त्याच्या कमतरती डिफिशियन्सीमुळं लोकांना हा त्रास होतो.
अच्छा. बर. बरं, आता मुख्यमंत्री साहेब आपल्याशी बोलताना त्यांच्या घशामध्ये काहीतरी त्रास होतोय तुम्ही सांगितलं, कितपत बोलू शकतात ते, काय सांगाल त्या बाबतीत?
बऱ्यापैकी ज्यादा नाहीत बोलत, ते दोन शब्द बोलले तर आम्ही जास्त बोलतो.
अच्छा. बरं, कुठं आता एकंदर मी तुम्हाला हा प्रश्न विचारतो, जरी तुम्ही डॉक्टर असला तरी महाराष्ट्रामध्ये राजकीय वातावरण तापलेलं आहे, तर राजकीय वातावरण तापलं असताना मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आपण समवेत होता, तर त्यावेळेस काही राजकीय गोष्टी ऐकायला काय मिळाल्या का?
नाही नाही, तसं काही मिळालं नाही.
बर.
आणि साहेब हे देव माणूस आहेत, त्यांना परमेश्वर मदत करतच राहणार आहे, त्यामुळं ना ते काळजी करणारी व्यक्ती नाही आहे, लक्षात घ्या.
बर. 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 आता साधारण किती डॉक्टरांची टीम तुमच्या बरोबर आहे?
आम्ही 5-6 जण आहे.
अच्छा. मग 5-6 जण मिळून म्हणजे सरकारी आणि प्रायव्हेट कसं सांगाल ते?
आम्ही काय केलं, शक्यतो एकत्र आम्ही चर्चा केली.
हां. बर.
त्यांच्या मुंबईचे फॅमिली जे डॉक्टर मेन आहेत त्यांचा सुद्धा सल्ला घेतला आणि त्यांच्या सल्ल्यानं काय ट्रीटमेंट द्यायची ती आम्ही ठरवलं आणि द्यायला सुरुवात केली.
बर. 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 अच्छा, आता मला शेवटचा प्रश्न हा की आता खरं तर शेड्यूल मुख्यमंत्री 2 दिवस झाले इथं आहेत, आज दुसरा दिवसाचा मुक्काम आहे, उद्या तिसरा दिवस आहे. आता शेड्यूल कसं असणार आहे, काय तुम्हाला त्या बाबतीत मुख्यमंत्री साहेब काय बोलले का?
मला वाटतं साहेब असे आजार घेऊन बसणारे व्यक्ती नाही आहे, ते कसल्याही परिस्थितीत आजारावर मात करून बॉम्बेला वगैरे जाणार असं माझा अंदाज आहे.
बर.
मी त्यांना पहिल्यापासून पाहतोय.
बर, म्हणजे उद्या मुंबईला निघतील?
निघतील, मला माझं मन सांगतंय का तर आत्तापर्यंत मी त्यांना जवळून पाहिलंय, जवळजवळ.
तुम्ही किती वर्ष झालं मुख्यमंत्री साहेबांची ट्रीटमेंट करताय?
40 वर्ष तर नक्कीच.
अच्छा.
हो, त्यांच्या आईंची, वडिलांची, सगळ्यांना ट्रीटमेंट दिलेली आहे मी.
म्हणजे तुमचे कौटुंबिक संबंध आहेत असं म्हणता येईल?
आहेत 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 आहेत.
अच्छा, मुख्यमंत्री नक्की उद्या बरे होतील आणि मुंबईला जातील?
होतील, जातील मुंबईला नक्की, बस.
अच्छा, एकंदर हा विश्वास फॅमिली डॉक्टर RM Parte यांनी व्यक्त केलेला आहे. मुख्यमंत्री उद्या नक्की बरे होतील आणि थेट मुंबई गाठतील.
होय.